एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या दिवशी समाजसेवक संतोष शर्मा यांनी सहपत्नी व त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्यांना तात्काळ पकडून त्यांना सरकारवाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी घेऊन गेले. अंबड व सातपूर येथील एकशे तीस कंपन्यांनी अनधिकृत बांधकाम केल्याप्रकरणी समाजसेवक संतोष शर्मा यांनी दोन महिन्यापूर्वी उद्योग भवन सातपूर या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं. मात्र संतोष शर्मा यांना कोणतेही यश न मिळाल्याने त्यांनी पुन्हा उद्योग भवन समोर त्यांनी आपले कार्यकर्ते घेऊन आंदोलन देखील केलं होतं. मात्र उद्योग भवनमधील अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देत असल्याने त्यांनी शेवटचा पर्याय म्हणून नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या उपस्थितीत झेंडावंदन होत असताना हे आंदोलन एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या दिवशी त्यांनी सहपत्नी व कार्यकर्त्यांच्या सोबत अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन आंदोलन केले. एम I D सीमधील कार्यकारी अभियंता जयवंत पवार व निमाचे अध्यक्ष आशिष नहार व आयमा अध्यक्ष ललित बूम यांच्या विरोधात एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या दिवशी अंगावर पेट्रोल ओतून हे आत्मदहन आंदोलन करत कार्यकारी अभियंता जयवंत पवार, निमा अध्यक्ष आशिष नहार आणि आयमा अध्यक्ष ललित बूम यांच्या विरोधात घोषणाबाजी देऊन हे आत्मदहन आंदोलन समाजसेवक संतोष शर्मा यांनी केलं. यावेळी समाजसेवक संतोष शर्मा, प्रिया शर्मा तसेच समाजसेवक संतोष शर्मा यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. Amar Solanke, B B S news, Nashik.
कार्यकारी अभियंता जयवंत पवार यांच्या भ्रष्ट कामाला बघ वैतागून आम्ही आज आत्मदहन केलेले आहे. निमाचे अध्यक्ष, आयमाचे अध्यक्ष यांचा पाठबळ अतिक्रमणासाठी आहे. त्यासाठी आज आम्ही एक मे रोजी इथं आंदोलन करण्यासाठी आलो.
काय विषय होता नेमकी? का- तुम्ही मागे आंदोलन करत होता?
एकशे एकशे तीस कंपन्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी वारंवार आम्ही आंदोलन करत आलेलो आहे आणि आम्हाला आज यांनी ती वेळ आणलेली आहे.
किती असे अधिकारी आहे? काय तुम्ही अधिकाऱ्यासाठी तुमचं पूर्ण
कार्यकारी अभियंता प्रत्येक टाइम आम्हाला उडाउडीचे उत्तर देतात. त्याच्यासाठी पाठबळ देणारे निमाचे अध्यक्ष आशिष नाहर आणि ललित बुम या दोघांनी मिळून हा सगळा भ्रष्ट कार कार्यक्रम चालू ठेवलेला आहे.
याच्या पहिले देखील आपण आंदोलन केलं होतं.
याच्या पहिलेही आम्ही आंदोलन केलं, आम्हाला उडवाउडीचे उत्तरच आतापर्यंत देत आलेले आहे लोक.
काय तुमची पुढची भूमिका काय म्हणा?
पुढची भूमिका आमची आहे, आम्ही परत पंधरा दिवसानंतर मंत्रालयात जाऊन आत्मदहन करू.
चे कार्यकारी अभियंता जयवंत पवार हे आम्हाला सहा महिन्यापासून उडाउडवीची उत्तरं देत असल्यामुळे एकोणावीस दिवस उपोषण करून हे आंदोलन केलं. त्याच्यानंतर आम्ही अंत्ययात्रा आंदो आंदोलन पण केलं, तरी आम्हाला न्याय भेटत नसं, म्हणून आज आम्हाला ही वेळ आणलेली कार्यकारी अभियंत्यांनी. आम्ही याचा आमचा पुढचा पाऊल असणार मंत्रालयामध्ये आम्ही आत्मदहन करणार. इथे काही नाही झालं तर आम्हाला तो खुर्चीवर दिसला ना तर आम्ही त्याला तिथं बसायला पाहिजेत नाही तो.
तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम आहे का?
हो, आम्ही ठाम आहेत ना.
Shankar Education Societies, Doctor.